नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या भेटीस घेऊन येते एक अहिराणी कविता. लेखिका आहेत विजया राजाराम भदाणे. अहिराणी भाषेतील ही कविता ऐका आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. पुण्याचे असल्याने अहिराणी भाषेचे, बोलीभाषेतील जे उच्चार आहेत ते थोडेसे तुम्हाला वेगळे वाटतील, पण मी प्रयत्न करते. ऐका तर अहिराणी भाषेतील कविता, माहेरनी जत्रा. चैत्रना महिना वना, चैत्रना महिना वना, माहेरना मोगरा फुलना. रामनवमीना मुहूर्तावर मायबापना सांगावा वना. थंडगार डोंगरनी सावली, थंडगार डोंगरनी सावली, तठे धनदाईनी मायनी जत्रा भरनी. बाहेर कितल्या उनल्या झळा पण, बाहेर कितल्या उनल्या झळा पण, माहेरनी उनी हवा पोरले गारच वाटईना. पाळणा झोकानी मजाच न्यारी, पाळणा झोकानी मजाच न्यारी, एक एक चक्करमा सासरना दुःख सारी. कितलं बी वयनं वय तरी, कितलं बी वयनं वय तरी, माहेरना गावमा बालपणच राही. बाप सांगस पोरले, बाप सांगस पोरले, चार आणा राहू दे तुले. त्या चार आणानी खरेदी पोरले लाख रुपयानी वाटणी. खाऊ गल्लीना गमगमाट, खाऊ गल्लीना गमगमाट, टिकली बांगडीना किणकिणाट, टिकली बांगडीना किणकिणाट. बांध वलाडी खाऊना पुडा, बांध वलाडी खाऊना पुना, भर हातमा माहेरना चुडा. चैत्र महिनाना पांगारा फुलना, चैत्र महिनाना पांगारा फुलना, बापना दारमधला आंबा बी लगडना. रसपुरीनं जेवण, रसपुरीनं जेवण, नेसनी माहेरनी साडी, दारमधला सजेल गुलमोहर पाहीन, पोर सोडे माहेरनी माडी, पोर सोडे माहेरनी माडी.